दत्तवाड येथील केंद्रीय शाळेचे मुख्याध्यापक व बाळासाहेब खर्डेकर पतसंस्थेचे चेअरमन श्री कुमार सिदनाळे यांचा कर्तव्यपूर्ती सोहळा समारंभ संपन्न. आपण कामासाठी जगणं थांबवतो आणि खऱ्या अर्थानं जगण्याचं काम सुरू करतो, तो अलौकिक क्षण म्हणजे सेवानिवृत्ती. खरं तरी सेवानिवृत्ती नाहीच, ही तर खरी पदोन्नती. तुमच्या नेतृत्वाचा, कर्तृत्वाचा, दातृत्वाचा आदर्श, अध्यापनाचा गायत्री मंत्र आम्हासोबत कायम असणार आहे. आपण आज सेवानिवृत्तीनंतरच्या निरामयी दीर्घायु आरोग्यासाठी आमच्या सर्वांच्याच मनापासून शुभेच्छा. शिरोळ तालुक्याचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या शुभहस्ते कुमार सिदनाळे सरांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुणे प्रमोददादा पाटील, छत्रपती ग्रुप संस्थापक अध्यक्ष, शरद साखर कारखाना संचालक रावसाहेब कुंभोजे, गटशिक्षण अधिकारी सौ भारती कोळी व नारायण घोलप यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभामध्ये शिक्षण विस्तार अधिकारी नारायण पाटील, अनिल ओमासे, दीपक कामत तसेच सुनील एडके, चेअरमन संचालक, प्राथमिक शिक्षक बँक कोल्हापूर, रविकुमार पाटील, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक जिल्हा परिषद, किरण पाटील, सरचिटणीस, प्राथमिक शिक्षक संघ, विजय भोसले, अध्यक्ष, प्राथमिक शिक्षक संघ, सुरेखा कुंभार, चेअरमन, साने गुरुजी पतसंस्था, सुनील कळसपणावर, चेअरमन, प्राथमिक शिक्षकांची पतसंस्था, सर्व केंद्र प्रमुख, सर्व शिक्षक, शिक्षकेतर संघटना, सर्व शिक्षक बंधू भगिनी, दत्तवाड, दानवाड, हेरवाड, घोसरवाड, टाकळीवाडी, टाकळी राजापूर, राजापूरवाडी व परिसरातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अंगणवाडी शिक्षिका, ग्रामपंचायत सरपंच, सदस्य व गावातील हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.